नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. 4 नोव्हेंबरला निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प विजयी झाले. तेव्हापासून ते जवळजवळ आतापर्यंत अनभिषिक्त सम्राट असल्यासारखे ट्रम्प आपल्या पहिल्यांदा मार-ए-लागो त्यांच्या निवासस्थानातून आणि नंतर व्हाईट हाऊसमधून एका मागोमाग एक अशा घोषणा करत होते की संपूर्ण जगाचं राजकारण जे आहे ते त्यांच्या वक्तव्यांच्या भोवती फिरत होतं. आज काळ असा आलेला आहे की केवळ वक्तव्य नाही तर त्यांच्या कृतीच्या भोवती सुद्धा फिरताना दिसतंय. आणि मग हे सगळं होत असताना त्यांचे विरोधक जे आहेत ते इतके भांबावलेले होते की त्यांना विरोध कसा करायचा कळत नव्हतं. ते फक्त नुसतं म्हणत होते हा हुकुमशाह आहे, हा अरेरावी करतो, हा उर्मट आहे. या विशेषणांनी जनतेचं समाधान होत नाही हे त्यांच्या आता कदाचित लक्षात आलं असेल की तुम्हाला जर का विरोध करायचा असेल तर त्याच्यासाठी तुमच्याकडे चांगली कृती पाहिजे, नुसती कृती नाही. तर आम्ही जे काही तोडगा देतो आहोत तो ट्रम्पपेक्षा सुद्धा चांगला तोडगा आहे आणि आमची इंटेन्शन चांगली आहेत, आमचे हेतू चांगले आहेत, हे जर का तुम्ही जनतेला पटवू शकाल तर तुम्ही ट्रम्प यांच्या विरोधामध्ये ज्याला म्हणतो क्रेडिबल अपोजिशन, म्हणजे ज्याला लोकांमध्ये मान्यता मिळेल अशा पद्धतीची एक विरोधाची फळी उभी करू शकाल. ही बाब जी आहे ही बाब ह्या लोकांना काही महिने सुचली नव्हती असं मी म्हणेन, परंतु आता मात्र चित्र बदलताना दिसतंय. ट्रम्प यांच्या विरोधामध्ये त्यांचे विरोधक जे आहेत ते हळूहळू जमा होताना दिसतंय. एक फरक आहे, हे जे सगळे विरोधक आहेत ते म्हणजे काय इंडी आघाडी नाहीयेत की ते टाइमपास केल्यासारखे कुठेतरी एक मीटिंग घेतात आणि मग सगळे हातात हात घालून आम्ही कसे एकत्र होत सांगतात, शपथा घेतात आणि मग निवडणूक आली की एकमेकांच्या विरोधामध्ये उमेदवार उभे करतात आणि तरी सुद्धा शपथा ते घेतच असतात की आम्हाला भाजपला विरोध करायचा आहे आणि भाजप सत्तेमध्ये येऊ नये म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत, असं जे चित्र ते उभं करतात तसं तिकडे चित्र आत्ता तरी नाहीये. ट्रम्पच्या विरोधामध्ये जी फळी निर्माण होते आहे त्यांनी अतिशय एक मी म्हणेन फॉर्मिडेबल चॅलेंज हे ट्रम्प यांच्या समोर उभं केलेलं आहे. तेव्हा सुरुवातीचे काही दिवस जे असतात ते आल्हाददायक असतात, अतिशय छान गारगार वाटत असतं, परंतु आता ही खरी संघर्षाची वेळ येताना दिसते आणि मग इथून पुढे ट्रम्प आहे ते त्याचा कसा मुकाबला करतील, ते किती थंड डोक्याने बघतील, तोंडावरती आपल्या लगाम ठेवून त्याचा सामना करतील ह्याच्यावरती त्यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. एक लक्षात ठेवा, ट्रम्प जरी झाले आणि त्यांच्या मनामध्ये कितीही चांगल्या योजना असल्या अमेरिकेबाबत, जगाबाबत किंवा त्यांच्या मित्र देशांबाबत, तरी सुद्धा ती जी भावना आहे ती पुरेशी नसते. त्याप्रमाणे जर का तुमचं वर्तन राहिलं नाही आणि तुम्ही जर का रिझल्ट दाखवू शकला नाहीत तर हीच सगळी मंडळी तुमच्या विरोधात उभी राहतात. हीच जनता जी आहे ती ट्रम्पच्या विरोधामध्ये उभी राहील आणि रस्त्यावरती सुद्धा येईल. जे चित्र आपण इथे मर्यादित प्रमाणात का होईना मोदींसाठी सुद्धा घडताना बघितलेलं आहे. तेव्हा एक छोटीशी चूक असते ती अतिशय महागात पडते, तेव्हा ती चूक सुद्धा होऊ नये म्हणून काळजी घ्यायची असते. निदान आतापर्यंत तरी ट्रम्पच्या हातून अशी आगळीक झालेली आपल्याला दिसत नाही, पण भविष्यामध्ये तसं होणारच नाही याची कोणी हमी देऊ शकत नाही. आजच्या घडीला तुम्ही जर का दोन प्रकारे मी म्हणेन की त्यांना काउंटर करण्याचे प्रयत्न किंवा डावपेच जे आहेत ते चालू आहेत. पहिला जो रणभूमी आहे ती अर्थातच युक्रेनची आहे. आतापर्यंत जे तिकडे गेले झेलेन्स्की आणि त्यांनी सगळे जे बेत होते ते उधळून लावले आणि ते तसेच परत आले. त्यांनी त्या मिनरल्सच्या डीलवरती काही सही केली नाही. आणि मग त्यानंतर युद्धबंदी करा म्हणजे सीज फायर. सीज फायर म्हणजे काय, तर एकमेकांवरती जो काय गोळीबार चालू आहे तो गोळीबार थांबवा, हल्ले थांबवा. त्याच्या पलीकडे त्याला म्हणजे तो म्हणजे काय आर्मिस्टिस नाहीये. आर्मिस्टिस आणि सीज फायर मध्ये फरक असतो. आर्मिस्टिस हा जास्त काळासाठी असतो, सीज फायर हा तात्पुरती युद्धाची बंदी असं आपण म्हणू शकतो त्याला. युद्धाची समाप्ती नाही, पण युद्ध सध्या तरी बंद ठेवायचं, सस्पेंडेड ठेवायचं, त्याला तुम्ही सीज फायर म्हणू शकता. तर हे सीज फायर साठी 30 दिवसांच्या सीज फायर साठी युक्रेन तयार झाला आणि त्याच्यानंतर आता आम्ही तयार झालो, आता रशिया काय म्हणतंय बघा, असं त्यांनी प्रतिआव्हान केलं. आणि हे कधी घडलं, मी एक व्हिडिओ केलेला होता की एक प्रकारे संपूर्ण युरोपाला जाळ्यात पकडवलं ट्रम्प यांनी आणि त्यांनी नाही म्हणावं असं करून दुसऱ्या टोकाला गेले, तोपर्यंत रशियाने आत घुसवले आपले रणगाडे आणि त्यांनी आणखी काही गोष्टी ज्या आहेत त्या स्ट्रॅटेजिक लोकेशन्स उद्ध्वस्त करून घेतली, जेणेकरून त्यांना आणखी त्यांच्यावरचं प्रेशर वाढवण्यासाठी, दबाव वाढवण्यासाठी म्हणून हे सगळं कसं केलं गेलं ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ केला होता. त्याचं थोडंसं कुठेतरी भान आलेलं दिसतंय. ते जे एकदम we shall fight in the air and we shall fight on the land वगैरे, ते सगळे जे चर्चिल टाईप भाषण किअर स्टार्मर करत होते ती सगळी मागे पडली. परंतु जरी मागे पडली असली तरी त्यांनी पूर्णपणे आपला जो नियंत्रण किंवा कंट्रोल, आपला रस त्याच्यामधला आहे तो काढून घेतलेला निश्चित नाही. तसं नसतं तर मग झेलेन्स्की हे त्या करारावरती सही करताना आपल्याला दिसले असते.
ट्रम्प यांनी दिला तो. त्यांनी फक्त आता 30 दिवसाच्या युद्धाला विराम ठेवण्याचा, म्हणजे सस्पेंडेड मी म्हणेन थोडंसं ते आत्तापुरतं थांबवावं एवढ्यापुरतं त्यांनी आपली मान्यता दिलेली दिसते. हे एक प्रकारे ट्रम्प यांचे जे प्रयत्न, आणि हे असं होतच मित्रांनो, एवढं मोठं युद्ध जेव्हा झालेलं आहे आणि दोन बाजू एकमेकांचे जीव घ्यायला आणि एकमेकांचा सर्वनाश करायला उठलेले आहेत, ते असे शिट्टी वाजवल्यासारखे निगोशिएशन टेबलला येत नाहीत आणि समेट करत नसतात. अशा अनेक फेजेस मधून ही सगळी चर्चा घडताना दिसेल आपल्याला. पण तरी सुद्धा आजच्या घडीला चित्र हेच आहे की संपूर्ण युरोपामधली अनेक देश जे आहेत, काही जणांनी त्याला नकार पण दिलेला आहे, इटली नाही म्हणालेले आहे आणि इतर देश व्हिक्टर ऑर्बन हंगरीचे यांनी सुद्धा त्याला पसंती दिलेली नाहीये. त्याच्यामुळे सगळे एका दिलाने उभे आहेत असं नाहीये, म्हणून त्याला कोॲलिशन ऑफ the willing असं कियर स्टार्मर यांनी नाव दिलं, कारण आपण त्यांनाही लक्षात आहे की आपण हे नेटोतर्फे काही प्रस्ताव देत नाहीये, नेटोचे सगळे देश एकत्र नाहीयेत या विषयावरती. तर हे एक पहिलं आव्हान मी म्हणेन ट्रम्प यांच्या बरोबर आलं. दुसरं आव्हान जे आहे ते त्यांनी घेतलेली जी तेवढीच ठाम भूमिका होती ती गाझाबद्दलची होती. आणि गाझामध्ये ट्रम्प यांनी जो प्रस्ताव दिला होता, एक प्रस्ताव इस्रायलचा होता ज्याच्यामध्ये इस्रायल पूर्णपणे तो जो भूमिभाग आहे तो आपल्या आधिपत्याखाली आणेल असा तो प्रस्ताव आहे. दुसरा प्रस्ताव हा ट्रम्प यांनी दिला की तूही भांडू नको, मीही भांडत नाही, अमेरिका इथे येईल आणि अमेरिका इथे विकास करेल म्हणून त्यांनी सांगितलं आणि आपला एक प्रस्ताव ठेवला. त्याला प्रत्युत्तर म्हणून अरब लीगनी एक बैठक बोलावलेली होती कैरो शहरामध्ये. 4 मार्च रोजी ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की जे 53 बिलियन डॉलर्सचा जो खर्च आहे तो अरब लीग स्वतः उचलेल, म्हणजे आम्हाला अमेरिकेच्या पैशाची गरज नाही, आम्ही तिथे विकास घडवतो आणि सत्ता जी आहे ती हमासच्याही हातात देत नाही, तिथे एक क्रेडिबल विश्वासार्ह म्हणाल असं एक सरकार तिकडे आम्ही प्रस्थापित करतो आणि शांतता प्रस्थापित करतो. मग जे ट्रम्प यांनी सांगितलेलं होतं सर्व गाझामधल्या लोकांनी तिथून बाहेर पडावं, तर तसं त्यांना बाहेर पडावं लागणार नाही, ते तिथेच राहतील, पण तिथे आम्ही शांतता प्रस्थापित करू असा एक काउंटर म्हणाल प्रस्ताव जो आहे तो अरब लीगनी पास केला. त्याच्यामध्ये 5 देश होते अरबी आणि एक दोन महत्वाच्या गोष्टी घडल्या या बैठकीसाठी. युनोचे जनरल सेक्रेटरी आपले अँटोनियो गुटेरेस हे सुद्धा तिथे उपस्थित होते कैरोमध्ये. इतकंच नाही तर युरोपियन युनियनच्या सोबत जी युरोपियन काउन्सिल असते त्याचे उपाध्यक्ष म्हणाल ते अँटोनियो कॉस्टा हे सुद्धा तिथे उपस्थित होते. अर्थातच गुटेरेस यांनी युनोचा ह्या प्रस्तावाला पाठिंबा आहे म्हटलं आणि कॉस्टा यांनी युरोपियन युनियनचा ह्याला पाठिंबा आहे असं जाहीर केलं. तेव्हा एक प्रकारे चित्र असं उभं केलेलं आहे की अरब लीगचा जो प्रस्ताव आहे त्याच्या मागे जास्त लोक उभे आहेत आणि तो जास्त विश्वासार्ह किंवा जास्तीत जास्त लोकांना कन्व्हिन्स करू शकेल, पटेल अशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही तिथे देतोय. तेव्हा ट्रम्प यांचा प्रस्ताव मागे पडून हा प्रस्ताव हा पुढे करण्यात आलेला आहे. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी घडलेल्या दिसेल तुम्हाला. एक गोष्ट जी आहे ती ट्रम्प यांचा शब्द अखेरचा नाही, ही जी गोष्ट आहे ती जगामधल्या सर्व लोकांच्या मनावर बिंबवण्याची गरज होती या विरोधकांना आणि म्हणून युक्रेन मध्ये सुद्धा त्यांनी डावपेच केले आणि आता ते गाझाच्या निमित्ताने मध्यपूर्वेमध्ये सुद्धा असे डावपेच करून दाखवत आहेत. ही गोष्ट जी आहे ही उल्लेखनीय आहे. ह्याचाच अर्थ असा की ट्रम्प यांना इथून पुढे स्ट्रक्चर्ड ऑपोजिशन म्हणजे विखुरलेला विरोधी दल एवढंच नव्हे तर एका विचारधारेने चालणारा विरोधाची एक जी फळी आहे त्या फळीचा सामना करावा लागणार आहे. या सगळ्यामध्ये अरब लीगचा जो प्रस्ताव आहे तो आपल्याला मान्य नाही असं इस्रायल आणि अमेरिका दोघांनीही जाहीर केलेलं आहे. तेव्हा आता तिथे काय घडेल हे महत्वाची गोष्ट जी आहे ती आपल्याला बघायची. त्याच्यामध्ये आणखी दोन गोष्टींचा मी उल्लेख करते आणि त्याचा जो झुकाव जो आहे तो नेमका कुठे आहे ते आपल्याला काही काळानंतर कळणार आहे. पहिली गोष्ट अशी की पनामाच्या निमित्ताने ट्रम्प यांनी जी काही वक्तव्य केली होती तर त्या पनामामधले दोन बंदरं आहेत दोन्ही बाजूला, पूर्वेला आणि पश्चिमेला. त्या दोन्ही बंदरांचं व्यवस्थापन जे आहे ते ब्लॅकरॉक यांनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. ब्लॅकरॉक ही जी कंपनी आहे ती एक गुंतवणूकदार कंपनी आहे आणि 11 ट्रिलियन डॉलर्स म्हणजे अनेक देशांची जीडीपी सुद्धा तेवढी नसेल, पण त्यांच्याकडे तेवढी ॲसेट मॅनेजमेंट आहे, तेव्हा त्यांची वट आहे बाजारामध्ये. ही ब्लॅकरॉक कंपनी ती नेमकी ट्रम्प यांच्या बाजूनी ह्या हालचाली करतेय का ती त्यांच्या विरोधी गटाच्या बाजूनी हालचाली करतेय हे अजून स्पष्ट दिसत नाहीये, परंतु ती बाब सुद्धा आहे ती उघडकीला येईल. दुसरी गोष्ट जी मी वर्णन केली होती की ती युक्रेन मधली 28% शेत जमीन आज ब्लॅकरॉकनी विकत घेतलेली आहे आणि ही खूप मोठी बातमी आहे. तेव्हा ब्लॅकरॉकचा जो सगळा रोल आहे, भूमिका जी आहे ती भूमिका नेमकी काय असणार आहे हा प्रश्न आहे.
ब्लॅकरॉकचा संदर्भ याहीसाठी महत्वाचा आहे की अशा प्रकारे जर का लॉजिस्टिक्स म्हणजे मालाची ने आण करण्याची जी सगळी ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था आहे ज्याच्यामध्ये अडाणी मोठ्या प्रमाणामध्ये उतरलेले आहेत, त्याच्यात जर का ब्लॅकरॉकनी येण्याचा प्रयत्न केला ह्या पनामाच्या निमित्ताने सुरुवात आणि त्यांची इतरत्रही, तर तो अदानींसाठी मोठा एक चॅलेंज असेल. त्यामुळे एकाच वेळेला तुम्ही बघाल की केवळ ट्रम्प नाही तर मोदींसाठी सुद्धा आव्हान ठरतील अशी पावलं उचलली जाताना तुम्हाला आता दिसतायत. हा फॉर्मिडेबल अपोजिशन म्हणा किंवा चॅलेंज म्हणा, अशा स्वरूपामध्ये ट्रम्प ह्याच्यामधून मार्ग कसा काढतात ते बघायचं आहे. त्याच्यातच आणखी एक बाब घडलेली आहे. अनेक वृत्तपत्रांनी बातम्या दिलेल्या आहेत की इलॉन मस्क आणि त्यांचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांच्यामध्ये खडाजंगी झाली आणि ही खडाजंगी प्रत्यक्ष ट्रम्प यांच्या समोरच घडली अशी वृत्त ही पेपर्सनी अमेरिकेच्या दिलेली आहेत. त्याला कुठेही दुजोरा मिळालेला नाहीये. ट्रम्प एवढंच म्हणतात, त्यांनी निर्वाळा दिलाय की दोघेही एकत्र काम करतील म्हणून. परंतु अशा प्रकारे जर का ट्रम्प यांच्या टीम मध्येच जर का भेद करायचा प्रयत्न, आणि हे सगळं होणार आहे लक्षात घ्या, याच्याने नाउमेद होण्याची गरज नाही. असे अनेक बदल तुम्हाला पुढच्या 4 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये होताना दिसतील, पण त्या घडामोडींची नोंद घेण्याची गरज आहे. विरोधक हे हाताची घडी तोंडावर बोट करून गप्प बसलेले नाहीयेत, ते हालचाल करतायत आणि ते नव्या शक्तीनिशी नवी आव्हानं उभी करतील ह्याची चुणूक तुम्हाला याच्यामधून या सगळे जे मी प्रसंग वर्णन केले त्याच्यामधून मिळाली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.